त्र्यंबकेश्वरमध्ये गुंडांचा पत्रकारांवर हल्ला, मारहाणीमध्ये पुढारीचे पत्रकार गंभीर जखमी. पुढारी न्यूजचे पत्रकार किरण ताजने यांच्यावर त्र्यंबकेश्वर इथे हल्ला करण्यात आला आहे. या हल्ल्यात किरण ताजने यांना काही गंभीर दुखापती झाल्या आहेत. ही घटना स्वामी समर्थ केंद्राजवळ घडली. प्रवासी गाड्यांच्या पावत्या काढणाऱ्या गुंडांनी हा हल्ला केल्याचं पुढारीचे पत्रकार किरण ताजने यांनी सांगितलं. त्यांनी या गुंडांनी 3 ते 4 पत्रकारांवर हल्ला केल्याचं देखील सांगितलं. दरम्यान जखमी पत्रकारांवर सध्या शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. याबाबत झी 24 तासचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी DSP news live चॅनलला प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, त्र्यंबकेश्वरमध्ये प्रवेश करण्यासाठी काही फी आकारली जाते. ही फी पर्यटकांकडून वसूल केली जाते. या वसुलीसाठी काही मुलं ठेवली आहेत. आम्ही साधू महंतांची एक बैठक होती, ती कव्हर करण्यासाठी आम्ही जात असताना या लोकांनी आमच्या गाड्या अडवल्या आणि आमच्यावर हल्ला केला. योगेश खरे पुढे म्हणाले की आम्ही पत्रकार आहोत, आम्ही बैठक कव्हर करायला चाललो आहोत असंही सांगितलं. मात्र आमच्या गाड्या बाजूला घ्यायला लावल्या. त्यानंतर तुम्ही पत्रकार असो वा कोणीही असो, तुमच्या गाड्या सोडणार नाही, इथं यायचं नाही असं सांगितलं. त्यानंतर प्रचंड गोंधळ उडाला. त्यानंतर आमच्यावर हल्ला करण्यात आला. दगडाने किरण ताजने यांना मारहाण करण्यात आली. त्यानंतर तिथं असलेल्या मुलांनी अजून काही मुलं जमा केली. त्यानंतर सर्व पत्रकारांना मारहाण करण्यात आली. या हल्ल्यानंतर नाशिकमधील नेते छगन भुजबळ आणि गिरीश महाजन यांनी गंभीर जखमी झालेल्या पत्रकारांची विचारपूस केली. याबाबत मराठी पत्रकार परिषद अध्यक्ष SM Deshmukh यांनी पत्रकारांवर हल्ला करणाऱ्यांवर पुढे कोणतीही कारवाई होत नाही, पत्रकारांवर हल्ला होऊ नये म्हणून कायदा केला, पत्रकार संरक्षण कायद्याची त्वरित अंमलबजावणी करावी अशी मागणी केली. त्याचबरोबर त्यांनी कायद्याची अंमलबजावणी होत नाही म्हटल्यावर हे गुंड मोकाट झाले आहेत, त्यामुळे पत्रकारांवर हल्ला करण्यामागचं प्रमाण वाढलेलं आहे असंही त्यांनी सांगितलं. Bureau report, DSP news live.